आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. ओ आली आली आली, ओ आली आली आली, पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. सदा सडा सारवण केले वाड्यात, सडा सारवण केले वाड्यात, हळदी कुंकवान मळवट भरून, हळदी कुंकवान मळवट भरून, अंबाबाईचा मोत्याने भांग भरा, अंबाबाईचा मोत्याने भांग भरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. ओ आली आली आली, ओ आली आली आली, पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. उद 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 उद. अश्विन महिना प्रतिपदेशी, अश्विन महिना प्रतिपदेशी, देवी बैसली घटस्थापनेसी, देवी बैसली घटस्थापनेसी, दैत्याचा वध केला, दैत्याचा वध केला, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. अहो आली आली आली, अहो आली आली आली, पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा. जिजामाईने सेवा केली, जिजामाईने सेवा केली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, पोटी मागितला हिरा, अंबाबाईला पोटी मागितला हिरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा, जगदंबा माझी पाहुनी आली घरा.
अहो आली आली आली, अहो आली आली आली, पाहुनी आली घरा. जगदंबा माझी पाहुनी आली घरा. जगदंबा माझी पाहुनी आली घरा. हसतये आई खेळतये, फुलांचा झेला झेलतये. हसतये आई खेळतये, फुलांचा झेला झेलतये. फुलांचा झेला झेलतये, फुलांचा झेला झेलतये. हसतये आई खेळतये, फुलांचा झेला झेलतये. आई तुळजा भवानी माता की जय, सप्तशृंगी माता की जय, रेणुका माता की जय, महालक्ष्मी माता की जय, दुर्गा माता की जय.
दुर्गा माता.